सर्वसामान्यांसारखे एच आय व्हीग्रस्तांनाही त्यांचे वैवाहिक आयुष्य जगण्याचा हक्क आहे, याची जाणीव ठेवून जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्षाच्या वतीने वीस जुलै रोजी एच आय व्हीग्रस्तांसाठी वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी बोलताना दिली. ते म्हणाले, आजपर्यंत एच आय व्हीग्रस्तांसाठी तीन वधूवर परिचय मेळावे घेण्यात आले. जे रुग्ण नियमित औषधोपचार घेतात त्यांचीच या मेळाव्यासाठी नोंदणी केली जाते. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, Sangli mission society, N M P Pune यांच्या संयुक्त विद्यमाने हा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. तो सांगलीतील गारपीट चौकातील मराठा सेवा संघ व सांस्कृतिक भवनमध्ये सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत होणार असल्याची माहिती दिली. जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्षाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी विवेक सावंत यांनी इच्छुक व्यक्तींनी ए आर टी नोंदणी पुस्तकाची झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहावे असे आवाहन केले. समीर मुजावर, विजय दीक्षित, विश्वास मागाडे, धीरज सूर्यवंशी, अक्षय नागे आदी सहकार्य करीत असल्याचे त्यांनी सांगितले.
जिल्ह्यामध्ये एच आय व्ही बाधित असलेल्या मात्र ज्यांचा व्हायरल लोड हा सर सप्रेस झालेला आहे औषधोपचाराने, अशा एच आय व्ही पॉझिटिव्ह लोकांचा आम्ही एक वधू-वर सूचक मेळावा घेत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही रविवारी त्यांचं एकत्र हा वधूवर सूचक मेळावा घेऊन त्यांना अनुरूप जोडीदार मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, ज्याद्वारे त्यांचं पुढील आयुष्यही अत्यंत सुखाचं, समाधानाचं होईल आणि आनंदाचं होईल. या वधूवर मेळाव्याला एच आय व्ही पॉझिटिव्ह असलेले सर्वजण ज्यांचं जे आता औषधोपचार घेतात आणि ज्यांचा व्हायरल लोड सप्रेस झालेला आहे त्या सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी कळकळीची विनंती करतो. मराठा सेवा संघाच्या कार्यालयामध्ये आम्ही हा वधूवर मेळावा घेतलेला आहे. त्यामुळे मरा-, मराठा सेवा संघाच्याही सर्व पदाधिकाऱ्यांचाही मी आभार मानतो, कारण त्यांनी हे आम्हाला सर्व सुविधा मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नाही, हा भाग नाही. सोलापूर, सोलापूर. सोलापूर.